नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये बेड योग्यरित्या कसा ठेवावा याची माहिती देणार आहे. आपल्या बेडरूममधील बेड ही अशी जागा आहे जिथे आपण झोपतो आणि आराम करतो. चांगल्या आरोग्यासाठी चांगली झोप ही आवश्यक आहे. झोपेचा अभाव अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकता. म्हणून शांत आणि आरामदायी झोपेचा आनंद घेण्यासाठी आपण आपले बेड योग्य दिशेने ठेवणे आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार बेड ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि बेडसाठी काही vastutips. चला तर मग जाणून घेऊयात की बेड ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. बेडसाठी जागा बघण्याच्या आधी झोपताना डोके कसे ठेवावे याबद्दलचा एक महत्त्वाचा वास्तुनियम समजून घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार आपण आपले डोके पूर्व किंवा दक्षिण दिशेला ठेवावे. त्यातल्या त्यात दक्षिण दिशेला डोके करून झोपल्यास चांगले आरोग्य राहते. तुम्ही कधीही उत्तर दिशेला डोके करून झोपू नये. वास्तूच्या या नियमाला लक्षात घेऊन तुम्ही तुमचा बेड अशा प्रकारे ठेवावा की झोपताना तुमचे डोके पूर्व किंवा दक्षिण दिशेला असेल. जर काही कारणास्तव तुम्ही पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोके ठेवून झोपू शकत नसाल तर दुसरा पर्याय म्हणून झोपताना आग्नेय, नैऋत्य किंवा पश्चिम दिशेला डोके ठेवून झोपावे. पूर्व दिशा ही ज्ञानाची दिशा आहे, म्हणून मुले, विद्यार्थी आणि ज्यांचे काम प्रामुख्याने भरपूर वाचन किंवा लेखन असते त्यांनी नेहमी पूर्वेकडे डोके करून झोपावे. बेड ठेवताना तुम्हाला हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की बेड कधीही ब्रह्मस्थानात म्हणजेच घराच्या मध्यभागी ठेवू नये. तसेच बेड कधीही खोलीच्या एका कोपऱ्यात ठेवू नये, कारण यामुळे ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा येतो. शक्य असेल तर बेड खोलीच्या मध्यभागी ठेवावा आणि त्याच्या तीनही बाजू उघड्या ठेवाव्यात. यामुळे ऊर्जेचा योग्य प्रवाह राखण्यास मदत होते. बेडच्या मागे भिंतीला भक्कम आधार आणि हेडबोर्ड असावे. खोलीच्या प्रवेशद्वारासमोर बेड अगदी समोर ठेवू नका आणि बेडच्या मागे खिडकी नसावी याची काळजी घ्यावी. बेड ठेवताना तुम्हाला याची काळजी घ्यावी लागेल की बेडचे प्रतिबिंब आरशामध्ये पडू नये. शक्यतो खोलीच्या कोणत्याही ओव्हरहेड बीमखाली बेड थेट ठेवणे टाळा. बेड शौचालयाच्या दारासमोर ठेवू नये. जर तुमच्या घरी असे असेल तर तुम्ही शौचालयाचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. आता आपण जाणून घेतले की बेड ठेवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
आता आपण बेडसाठी vastutips बघूयात. वास्तुशास्त्रानुसार बेडसाठी चौकोनी किंवा आयताकृती आकार सर्वोत्तम मानला आहे. बेडसाठी विषम किंवा अनियमित आकार टाळावेत. बेडसाठी सर्वोत्तम बेड हा लाकडाचा मानला गेला आहे. बेडसाठी धातूचे बेड वापरणे टाळावे. वास्तुशास्त्रानुसार चार पायांचा बेड सर्वोत्तम मानला आहे, पण आजकाल जागेअभावी बेडखाली सामान ठेवण्यासाठी जागा असते, तर अशा परिस्थितीत बेडमध्ये जास्त वस्तू साठवणे टाळावे. विशेषतः बेडखाली धातूच्या वस्तू साठवणे टाळावे. बेडखाली कोणताही गोंधळ नसावा. ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवले पाहिजे, कारण यामुळे ऊर्जेचा योग्य प्रवाह होतो. बेडरूममध्ये बेड ठेवण्यासाठी या काही सोप्या vastutips आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. दिलेली माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न असतील किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.